जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिडवणे नंबर 1 मध्ये पालक सभेचे यशस्वी आयोजन. शिडवणे, 28 जून 2025. आज शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिडवणे नंबर 1 येथे एक महत्त्वपूर्ण सर्वसाधारण पालक सभा उत्साहात संपन्न झाली. या सभेला शाळा व्यवस्थापनातील प्रमुख व्यक्ती, स्थानिक मान्यवर आणि मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. या सभेसाठी शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष संचिता टक्के, शिक्षणतज्ज्ञ मनोहर कोकाटे, ग्रामपंचायत सदस्य स्मिता टक्के, तसेच तारीफ शेख, नदीम शेख, अरविंद धाकरस, मंगेश सुतार, उर्मिला सुतार, सायली सुतार, मंजुळा गुंडये, प्रेरणा कासार्डेकर, मानसी रांबाडे, स्नेहा पांचाळ, जान्हवी टक्के, योगिता सुतार, निशा कुडतरकर, मुख्य स्वयंपाकी समित सुतार, शालेय स्वराज मंडळाचे मुख्यमंत्री स्वराज शिंदे, शफा शेख, उपशिक्षिका सीमा वरुणकर, पदवीधर शिक्षिका हेमा वंजारी आणि मुख्याध्यापक PRAVIN KUBAL यांची सन्माननीय उपस्थिती लाभली. उपस्थित सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत करण्यात आले. या सर्वसाधारण पालक सभेमध्ये शाळेच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन, तसेच विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती, सखी सावित्री समिती आणि महिला तक्रार निवारण समिती या नवीन समित्यांची स्थापना करण्यात आली. कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त आयोजित निबंध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या शुभहस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. पालकांनी मुलांच्या शैक्षणिक प्रगतीविषयी प्रामुख्याने चर्चा केली आणि शाळेच्या विकासासाठी अनेक सूचना केल्या. यावेळी शालेय देणगीदारांच्या योगदानाबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले आणि या संदर्भात अभिनंदनाचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. तसेच नव्याने स्थापन झालेल्या समित्यांवर नियुक्त करण्यात आलेल्या सर्व सदस्यांचे त्यांच्या नवीन जबाबदाऱ्यांसाठी अभिनंदन करण्यात आले. शेवटी मुख्याध्यापक PRAVIN KUBAL यांनी उपस्थित सर्व पालक, मान्यवर आणि शिक्षकांचे आभार मानले. ही पालक सभा शाळेच्या प्रगतीसाठी आणि विद्यार्थी विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरली.